तुम्ही सर्वांनी भगवान श्रीकृष्णांच्या कपाळी, भगवान श्रीहरी विष्णूंच्या कपाळी आणि भगवान श्रीहरी विठ्ठलांच्या कपाळी सुवासिक असं गोपीचंदन लावलेलं नक्कीच बघितलेलं असेल. आज मी तुम्हाला याच सुवासिक गोपीचंदनाची एक छोटीशी कथा सांगणार आहे. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. एकदा रुक्मिणी श्रीकृष्णांना विचारते, आम्ही तुमची एवढी सेवा करतो पण तरीही तुम्ही गोपींना विसरत नाही असं का? श्रीकृष्ण काहीच उत्तर देत नाही. एकदा त्यांच्या छातीत जळजळ होत असते. श्रीकृष्ण खूप अस्वस्थ असतात. सगळे उपचार करूनसुद्धा त्यांना अजिबात बरं वाटत नाही. वैद्यही त्यांच्यापुढे हात टेकतात. रुक्मिणी श्रीकृष्णांना शरण जाते, आता तुम्हीच उपचार सांगा, आम्ही ताबडतोब तो अंमलात आणू. श्रीकृष्ण म्हणतात, जो माझा खरा भक्त आहे त्याच्या पायाची धूळ माझ्या छातीवर लावा, मला नक्कीच बरं वाटेल. महालातील आपल्या पायाची धूळ द्यायला सर्वजण नाही म्हणतात. रुक्मिणी म्हणते, मी सुद्धा खरी भक्त आहे, पण प्रत्यक्ष पती परमेश्वराला माझ्या पायाची धूळ, माझी योग्यताच नाही, सात जन्म मी नरकात जाईन. हळूहळू वार्ता द्वारकेत पोहोचते. इकडे वेदना तर वाढतच आहेत. सर्वजण रुक्मिणीसारखाच विचार करत असतात आणि चरणरज राजवाड्यावर पोहोचत नाही. दवंडी पिटणाऱ्यांना गावं वाटून देतात. सर्वदूर दवंडी पिटणारे जातात. एकजण गोकुळात जातो. दवंडी पिटताच सर्व गोपी विचारतात, काय करायला लागेल ते सांगा. एका घमेल्यात बारीक रेती आणलेली असते. त्यात उभे राहायचे आणि सारी माती तुडवायची. आम्ही ही माती घेऊन प्रभूंच्या वक्षस्थळी लावू. माती तुडवणारा प्रभूंचा खरा भक्त असला पाहिजे, यानेच दाह मिटेल. गोपी विचारतात, मग रुक्मिणी मातेने हे का नाही केले? दवंडीवाला सांगतो, प्रत्यक्ष पती परमेश्वराला माझ्या पायाची धूळ लावून मी पापी होईल, सात जन्म नरकात राहावं लागेल असं त्या म्हणाल्या. सर्व गोपी तात्काळ म्हणाल्या, जर श्रीकृष्णांना बरं वाटणार असेल तर आम्ही सात जन्मच काय शंभर जन्मसुद्धा नरकात राहू, द्या ती माती इकडे. आणि प्रत्येक गोपी ती माती तुडवते. पुढे ही माती प्रभूंच्या छातीवर लावली जाते आणि त्यांचा दाह शमतो. हेच ते गोपीचंदन, याने दाह कमी होतो. आजही श्रीहरींच्या सर्व रूपांची पूजा गोपीचंदना वाचून अपूर्ण आहे किंवा त्यांचा माथा जो आहे तो गोपीचंदना वाचून अपूर्ण दिसतो. तुम्हाला ही गोपीचंदनाची कथा माहिती होती का? कमेंट्स करून सांगा. माहिती नव्हती पण आत्ता ती समजली. मग कशी वाटली ऐकून तेही सांगा. आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.